ओम शांती. 2 फेब्रुवारी 2013ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बाबांच्या प्रेमात मगन होऊन शक्तीद्वारा मनाला कंट्रोल करा, नेहमी मनजीत जगतजीत बना. बापदादा पाहत आहेत आज सगळे मुलं प्रेमामध्ये लवलीन आहेत. बाबांनाही मुलांचे प्रेम पाहून खूप आनंद होत आहे. प्रत्येकाचा चेहरा प्रेमामध्ये समावलेला आहे. बापदादांनाही खुशी आहे. बाबा मुलांना 3 वरदान पाहत आहेत. एक, बाबांच्या स्वरूपमध्ये वरसेचे वरदान. दुसरे, शिक्षकाच्या रूपमध्ये श्रेष्ठ शिक्षेचे वरदान. आणि तिसरे, गुरुच्या रूपात वरदानांचे वरदान. तीनही वरदानांचे स्वरूप मुलांमध्ये दिसत आहेत. हे प्रेम अशरीरी बनवणारे आहे. बाबांची हीच आशा आहे की मुलांनी या स्नेहमध्येच समावून घेतलं पाहिजे. बाप दादा प्रत्येक मुलांच्या डोळ्यांमध्ये प्रत्येकाचे भाग्य पाहत आहेत. या एका जन्मात 21 जन्माचे भाग्य बनत आहे. प्रत्येकाच्या मनात परमात्म प्रेम अनुभव होत आहे. हे परमात्म प्रेम इतकं श्रेष्ठ बनवते की आत्मा लवलीन बनून अशरीरी बनून आपल्या घरी परमधाममध्ये जाते आणि सोबतच आपल्या राज्याचे अधिकारीही बनून जाते.
आज बापदादा मुलांना विशेष वरदान देत आहेत. नेहमी बापाच्या स्नेहमध्ये समावून मनजीत आणि जगतजीत बना. नेहमी मनाचे मालिक बना. जसे कर्मेंद्रियांना कंट्रोल करतात तसेच मनालाही कंट्रोल करायचे आहे. मनाला शक्तींद्वारा कंट्रोल करून मनजीत बनायचेच आहे. मन माझे आहे, मी मालिक आहे. जसे हातापायांना ऑर्डरनी चालवतात तसे मनाला चालवता आले की मनजीत जगतजीत बनून जाल. या संगमच्या वेळेसच परमात्माकडून वरदान मिळतात. वरदाता बाप प्रत्येक मुलाची झोळी वरदानांनी भरतात. एकाच जन्मात अनेक जन्माचे भविष्य बनवता येते. बापदादा म्हणतात, नेहमी एक दुसऱ्यांची भेट घेऊन कमाल करत राहा. एक बाप, दुसरा कोणी नाही. या पुरुषार्थाचे अटेन्शन ठेवले तर टेन्शन संपून जाते. सगळ्यांनी हेच लक्ष ठेवायचे आहे की स्वतःही शक्तिशाली बनून दुसऱ्यांनाही बापदादांचा परिचय देऊन वारीस बनवण्याची सेवा करू. सगळ्यांना संदेश द्यायचा आहे, कारण कोणी उल्हना देऊ शकला नाही पाहिजे की तुम्ही आम्हाला सांगितले नाही. जे पण संपर्कात आहेत त्यांना संदेश देणे मुलांचे कर्तव्य आहे, कारण वेळेचा भरोसा नाही, काही पण अचानक होऊ शकते. ओम शांती.